तुम्हाला मी माझ्या गॅलरीमधल्या ज्या कुंड्या आहेत त्यामध्ये काय काय लावलेलं आहे ते दाखवते. तर पहा हा पुदिना. तर या कुंडीमध्ये मी हा पुदिना एक महिन्यापूर्वी लावलेला होता. तर एवढले झाडं झालेले आहेत. तर पुदिना यासाठी मी कुंडीमध्ये लावलेला आहे की कधी कधी चटणीही बनवली जाते आणि नाहीतर मग कोथिंबीरसारखे फोडणीला बी टाकत असते भाजीमध्ये, त्यासाठी मग हा पुदिना लावलेला आहे. तर पहा किती छान झालेला आहे. मार्केटमधून जो पुदिना विकत आणतो त्याच्या काड्या फक्त मी या कुंडीमध्ये लावलेल्या आहेत. तर किती छान असा हा आपला पुदिना झालेला आहे पहा. तर हे ओव्याचं झाड आहे आणि किती छान असं फुटलेलं आहे पहा. तर आम्ही गावाला गेलो होतो त्यावेळेस 15 दिवस या झाडाला पाणी भेटलेलं नव्हतं, तरीही हे झाड वाळलं नाही बिलकुल. याच्या फक्त काड्या राहिलेल्या होत्या. त्यानंतर अशा पद्धतीने पानं फुटलेले आहेत आणि एकदम डेरेबाज असं हे झाड झालेलं आहे तुम्ही पहा. आणि म्हणजे पाणी नसलं तरी हे झाड वाळत नाही. आणि हे दुसरं ॲलोवेराचं झाड आहे. तर ॲलोवेराला ही 15 दिवस जरी पाणी नसलं तरी काही होत नाही. तर पहा पाणी दिल्याच्या नंतर एकदम हिरवगार असं ॲलोवेरा झालेलं आहे आणि त्याच्या बुडाशी पहा छोटे छोट्याले ॲलोवेराचे रोपटे आलेले आहेत पहा. तर ॲलोवेराचं झाड आम्ही कशासाठी लावलेलं आहे आणि त्याचं काय काय उपयोग आहे ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. 15 लिटरच्या तेलाचा जो डब्बा असतो त्या डब्यामध्ये माती भरून इथं मी आळू लावलेली आहे आणि त्यामध्येच वालाचा एक वेल लावलेला आहे आणि जे चवळी असतात चवळीचा एक वेल लावलेला आहे. इथे आपण काठ्या रविलेल्या आहेत. तर इथून मग वरती जाईल हा वेल इथपर्यंत असा. तर अजून छोटा आहे, तर हे वरती लावून द्यायचं याचे जे शेंडे आहेत ते, आणि मग ते बराबर मनाने या झाडावरती चढून जाईल. हे शोचं झाड आहे. आपण इथे थोडीशी एक काडी मोडून आणलेली होती आणि ती या कुंडीमध्ये लावलेली आहे. तर किती छान असे आता पानं फुटायला लागलेले आहेत. आणि आपलं हे पहा तुळशीचं झाड. ओम झालं का? आवर ना लवकर, तुला खेळायला जायचं बेटा, लवकर आवर. हा
नाही जायचं.
अरे तू खेळायला जा बेटा, लवकर आवर तू, मग परत अंधेरा होईल, मग तुला खेळायला भेटत नाही. मग पिऊन घेते आणि चॉकच खा लवकर. तर संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि अशा पद्धतीचं वातावरण आहे आणि पाऊस झाल्यामुळं एकदम हिरवेगार असे झाडं झालेले आहेत. संध्याकाळी पहा मुलं असे सायकलीवर खेळतात. आणि हे जांभळीचं झाड पहा किती मोठं झालेलं आहे. आम्ही जेव्हा इथे राहायला आलो होतो त्यावेळेस एकदम छोटाले झाडं होते, आता एकदम मोठाले झालेले आहेत. राहू दे आता, तू आहे ना बरोबर त्याच्या. तर आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. आता मुलं खेळायला चाललेले आहेत आणि 2 राऊंड सायकलीचे खेळ बेटा आणि नंतर
हा बर बर. आई तू कशाला बोलतीस?
बरं ठीक आहे, तुला जे खेळायचं ते खेळ.
आई चावी दे.
ठीक आहे ठीक आहे, तुला शूज घालायचे का?
आता चप्पल घाल.
बरं घालू दे चप्पल, जाऊ दे.
पण मग तू परत चेंज करायला येशील चप्पल नको.
बाय बेटा. ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज गुरुवार आहे आणि गुरुवारचा आज मी संध्याकाळचं रुटीन तुमच्याशी शेअर करणार आहे. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. मार्केटवरून आंबे आणलेले आहेत आणि त्या आंब्यासोबत खाण्यासाठी आज आपण ज्वारीचे डोसे, इन्स्टंट ज्वारीचे डोसे कशा पद्धतीने बनवायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इन्स्टंट ज्वारीचे डोसे बनवण्यासाठी आपल्याला जास्त वेळही लागत नाही आणि त्यामध्ये एकदम कमी साहित्यामध्ये हे डोसे तयार होतात. जर लहान मुलांनी जर डोसा जर मागितला तर लगेच आपण तयार करू शकत नाही. जर तांदळाचा जर आपल्याला डोसा बनवायचा असेल तर अशा वेळेस जर मुलांनी जर आपल्याला डोसा मागितला तर ज्वारीचं पीठ हे प्रत्येकाच्या घरामध्ये असतंच. तर ज्वारीच्या पिठापासून इन्स्टंट डोसा कसा बनवायचा ते एकदम सोपी पद्धत आहे आणि मुलांनी जर मागितला तर ज्वारीचा डोसा अशा पद्धतीने जर बनवला मुलं खूप आवडीने खातील. तर त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, ज्वारीचा डोसा मी कशा पद्धतीने बनवते. आमरसासोबत खाण्यासाठी ज्वारीचा डोसा एकदम चविष्ट लागतो, ते मी तुम्हाला कसा बनवायचा ते सगळं डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. तर आता एवढ्यात आता मुलं खेळायला गेलेले आहेत, तोपर्यंत आपलं आता जे काम आहे ते आवरून घेते. म्हणजे ओमलाही क्लासला जायचं आहे 7 वाजता, तर तोपर्यंत आता मी आवरून घेते. तर आपण आता ज्वारीचा डोसा बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते घेऊया. तर येथे आपण लसूण घेतलेला आहे, लसणाचे प्रमाण हे जास्त घ्यायचे आहे.
तर आपण आता 1 चम्मच येथे ओवा घेतलेला आहे आणि 1 चम्मच जिरा आणि हिरव्या मिरच्या आपण 2-3 घेतलेल्या आहेत. तिखटाचे प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर आपण आता हे ठोसर असं बारीक करून घेऊया. तर आपण आता फ्रीजमधून हे आंबे काढलेले आहेत. तर अर्ध्या घंट्यासाठी आपण आता पाण्यामध्ये ठेवूया. तर आपल्याला कुरडईची भाजी बनवायची आहे, त्यासाठी मी येथे कुरडई एकदम असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि 2 कांदे घेतलेले आहेत. तर चला मग आपण आता कुरडईची भाजी कशी बनवायची तेही पाहूया. तर कुरडईची भाजी ही आमरसासोबत खाण्यासाठी खूप छान लागते, त्यामुळे आपण आता थोडीशी बनवणार आहोत. तर ज्वारीचा डोसा बनवण्यासाठी आपण 2 कप आपण आता पीठ घेऊया. अर्धा कप आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर या पिठामुळे आपण जेव्हा डोसा बनवतो त्यावेळेस तुटला नाही पाहिजे, त्यासाठी आपण अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर येथे आपण ठोसर असे साहित्य बारीक करून घेतलेले आहेत. यामध्ये आपण ओवा, जिरे, लसूण आणि हिरवी मिरची ठोसर अशी बारीक करून घेतलेली आहे आपण. तर यामध्ये टाकूया अर्धा चमच हल्दी पावडर आणि चवीनुसार मीठ. तर आपण आता हे पीठ मिक्स करून घेऊया. तर यामध्ये आपण आता थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेऊया. तर जसं लागेल तसं पाणी टाकूया आपण, कारण की ज्वारीचं पीठ हे जास्त पाणी ओढतं. पहा आपल्याला आता अजून पाणी टाकावं लागणार आहे. आता ह्या काय बाउलमध्ये बसा ना, म्हणजे हलवता येईना आपल्याला, दुसऱ्या बाउलमध्ये घेऊन मिक्स करून घेते.
आंब्याचा रस करण्या अगोदर सर्वप्रथम आपण रुची काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपण आता आंब्याचा रस करून घ्यायचा आहे. तर यामध्ये पाण्याचे प्रमाण हे कमी यूज करायचे आहे आणि यामधले ज्या गाठी असतात ते पूर्णपणे मिक्सरमध्ये घालून तो रस फिरवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला हा रस तयार झालेला आहे.
तर आपला आता रस झालेला आहे. तर आपण आता फ्रीजमध्ये ठेवूया. आले बच्चे पार्टी, आले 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 आले.
फ्रेश व्हा, फ्रेश व्हा, हात पाय धुवा.
कुठं पळतात, कुठं पळतात, हातपाय.
मग कुठं जायचं?
क्लासला, ट्युशनला.
चलो.
उठ.
उठा उठा, 5च मिनिटं राहिले तर.
मला पाणी दे.
हा पाणी देते.
पहिलं पाणी.
बर,
अरे डस्ट बसली.
तहान लागली होय? खेळून आल्याच नंतर ओमला इतकी तहान लागते, नंतर फ्रेश होतो पाणी प्यायल्याच्या नंतर. शेतामधून आणलं तर? शेतामधून मामाच्या का तुमच्या?
मामाचे.
मामाच्या का?
मामाला पाणी त्यांना.
हा. गावाकडे कसे आहेत सगळे?
बरे आहेत ना.
बरे आहेत ना?
हा.
आता संकेत गावावरून आलेला आहे. स्कूल कधी खुलायचं रे?
21ला.
21 पासून का? ओमचं तर 3लाच सुरू होणार आहे. ओमचा लवकर आहे क्लास.
क्लास आता आहे उद्यापासून.
असं ना.
क्लास कर बरं का.
तर संकेतने आता शेतामधलं भाजीपाला घेऊन आलेला आहे आपल्याला.
क्लास चांगली एक्स्ट्रा करा, एक्स्ट्रा करा.
आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत. आता ओम क्लासला निघालेला आहे. चप्पल घाले बेटा, चप्पल.
चप्पल तर उपर आहे.
उपले कोणी ठेवली होती उपर? जर जा. आणि टीचर काय शिकवते लक्ष द्या आणि आल्याच नंतर मला सांगायचा
कशाला?
काय शिकवलं ते टीचरनी.
तुला सांगितलं 2 मिनिटं.
बाय बेटा. गेला ओम आता क्लासला.
कुरडईची भाजी बनवण्यासाठी येथे आपण 2 चम्मच तेल घेतलेलं आहे. तर आपण आता जिऱ्याची फोडणी देऊया आणि जिरे चांगले फुलले की लगेच आपण त्यामध्ये कांदा परतून घेऊया. तर येथे आपण एक कांदा घेतलेला आहे, तो चांगल्या प्रकारे आता आपण परतून घ्यायचा आहे. कांदा मऊ झाला की त्यामध्ये आपण मसाले घालायचे. 1 चम्मच आपण गरम मसाला घेतलेला, अर्धा चम्मच हळदी पावडर. तर येथे आपण घरगुती तिखट घेतलेला आहे. त्यानंतर आपण सर्व हे परतून घेऊया. त्यानंतर आपण यामध्ये हवं तेवढं पाणी घालायचं आहे आणि जी कुरडई आहे ती आपण या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि चांगल्या प्रकारे आपल्याला ही कुरडई शिजून द्यायची आहे. तर यावरती आपण आता झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी ही कुरडई शिजून देऊया. 10 मिनिटाच्या नंतर पूर्णपणे आपलं हे कुरडईमधलं पाणी ऑब्झर्व झालेलं आहे. तर यामध्ये आपण आता शेंगदाण्याचा कूट 1 चम्मच टाकूया आणि मिक्स करून घेऊया. तर आपली ही कुरडईची भाजी तयार झालेली आहे. तर आपण आता गॅस बंद करून घेऊया.
आपला आता पॅन गरम झालेला आहे. तर पॅनला आपण आता तेल टाकून घेतलेलं आहे आणि सगळी तर अशा पद्धतीने ज्वारीच्या पिठाचं बॅटर तयार करून झालेलं आहे आणि 10 ते 15 मिनिटासाठी आपण हे भिजून दिलेलं आहे. तर चला आपण आता डोसे बनायला घेऊया. पॅन गरम झालेला आहे. तर आपण आता ज्वारीचं धिरडं बनवूया. तर आपण आता अर्धा कांदा कापून घेतलेला आहे आणि ह्या कांद्याला असं तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर आपण असं धिरड्याला लावायचं, म्हणजे याची चव ही काय वेगळीच लागते. आणि चुलीवर अशा पद्धतीने धिरडे बनवले जातात आणि कांद्यामुळे वेगळीच टेस्ट येते त्याला.
तर अशा पद्धतीने पसरून घ्यायचं आहे.
धिरड्याचा वरचा भाग थोडासा सुकल्यावानी दिसला का लगेच पलटी करून घ्यायचा आहे आणि गॅस हा स्लो फ्लेमवरच राहून द्यायचा आहे आणि दोन्ही साईडने चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे धिरडं. तर अशा पद्धतीने आपलं हे धिरडं तयार झालेलं आहे. तर आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया.
तर आपण आता डिश बनवलेली आहे ज्वारीचे धिरडे. तर बाजूवाल्या आंटीला आता घेऊन चाललेले आहे. लवकर ये बेटा, गुड बॉय तू माझा.
नाव ना.
हां हां, कसं झालं मला सांग अगोदर.
चांगलं.
चांगलं झालं वैष्णवी ग, चांगलं आहे.
चांगलं.
तर पहा अशा पद्धतीने ढोसे बनवले जातात धिरडे आणि ते रसासोबत खाल्ले जातात. त्यासोबत ही भाजी तोंडी लावली जाते आणि मराठवाड्यामध्ये अशा पद्धतीने रस बनवला जातो धिरड्यासोबत खाण्यासाठी. कुरडईची भाजी माझ्या वैष्णवीला खूप आवडते, त्यामुळं म्हटले की ती आई तू बनव म्हणजे तोंडी लावायला होईल. आणि इकडं पहा, पहिले दी ओम बोलत होता डोसे मला आवडत नाही तर धिरडे म्हणजे त्याला धिरडं बोललं त्यामुळे त्याला काय कळालं नाही. तर डोसे बोलल्याच्या नंतर तो म्हणतो की हा ठीक आहे चांगलं लागतंय. तर असं रसासोबत खातोय आता, आहे ना? का हसतो बेटा तू? तर ओम आता ट्युशनवरून आला, नंतर जेवण केलं आणि जेवण केल्याच्या नंतर आता ट्युशनचा होमवर्क करत आहे. आणि ओम, आणि तू कशाचा होमवर्क करू राहिला?
ISC.
ही जण अजून काय
ON on.
On हे लिहू राहिलं काय वर्ड? हां घे कंप्लीट करू ना. किती मिनिटात होईल तुझा होमवर्क?
4 मिनिट.
4 मिनिटात?
हो.
अरे वा वा वा, ओमलेच हुशार झाला बाबा, इतकं स्पीडने तू अभ्यास करणार आहे तू आज. अजून दुसऱ्या कॉफीमध्ये काय दिलं आता?
काही पण दिलंय.
काही पण दिलंय, बघू.
आमच्या इथे.
अरे बापरे, याच हिंदीचं आहे का रे हे? हिंदीचं आहे नाही? याला काय बोलतात?
जैसे चम्मच.
शशी चम्मच. आणि इथं ड्रॉइंग कशाची काढलेली रे?
और टीचरने.
टीचरने काढली चशी चम्मचची ड्रॉइंग काढली ना. आणि ह्या पानं होमवर्क दिलाय ओमला, ही पण करून घ्या. तर सगळ्यांचे जेवण झालेले आहेत आणि किचनवरचा हा पूर्ण राडा आपल्याला क्लीन करून घ्यायचा आहे. पहा इकडे एवढे भांडे जमा झालेले आहेत, तर हे भांडे घासून घ्यायचे. सर्वजण जेवलेले आहेत आणि हे आवरून घेतल्याच्या नंतर सकाळी एकदम फ्रेश वाटतं.
म्हणजे किचनवर जास्त राडा दिसत नाही संध्याकाळी जर आवरून ठेवलं तर. तर संध्याकाळचे 10 वाजलेले आहेत आणि सर्वांचे जेवण झालेले आहेत आणि किचनवर खूप सारा राडा झालेला आहे, तो पूर्णपणे आवरून घेते आणि त्यानंतर आपण आता हे भांडे पूर्ण घासून घेते, कारण की संध्याकाळी जास्त वेळ पण असतो आणि जास्त आपण भांड्याची क्लिनिंग किंवा किचनची क्लिनिंग आपण आरामशीर करू शकतो, वेळ असतो. आणि संध्याकाळी आपण हे पूर्ण जर कामं आवरून घेतले तर सकाळचे कामं हे आपले सारे टायमावर होतात. गॅसची शेगडी आपण आता घासून घेऊया. जेव्हा आपण डोसे बनवलेले होते त्यावेळेस शेगडीवरती तेल उडालेलं आहे, त्यामुळं मग अशा पद्धतीने मी घासून घेत असते. आणि शेगडी ही त्यावरती पाणी टाकून बिलकुलही धुवायची नाही, कारण की त्या बर्नरमध्ये पाणी घुसतं, त्यामुळं मग येथे मी आता घासून घेतलेला आहे. तर ओला कपडा करून घ्यायचा आणि त्यानंतर आपण आता ही शेगडी पुसून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण आता शेगडी पूर्णपणे पुसून घेतलेली आहे. 2-3 वेळेस पुसून घ्यायची म्हणजे व्यवस्थित आपली शेगडी क्लीन होऊन जाते. शेगडीचा आपण आता खालचा भागही पुसून घेऊया, कारण की साबणीचा फेस झालेला असतो, तो पूर्णपणे पुसून घ्यायचा. त्यानंतर किचन वाटाही पूर्णपणे तेलकट झालेला होता, त्यामुळे थोडीशी साबण टाकून घासून लगेच पुसून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपला हाता किचन हे एकदम क्लीन झालेलं आहे. किचन वाटा क्लीन करण्यासाठी आपल्याला फक्त 10 मिनिटच लागलेले आहेत आणि पूर्णपणे आपण जिथले तिथं सामान ठेवून दिलेलं आहे आणि पूर्णपणे आता क्लीन करून झालेलं आहे. तर आपले आता भांडेही घासून झालेले आहेत आणि किचन वाटाही क्लीन करून घेतलेला आहे. बेसिंगही पूर्णपणे घासून पूर्णपणे आपण आता स्वच्छ करून घेतलेला आहे. बेसिंगमध्ये कसलाही घाण वास येऊ नये त्यासाठी अशा पद्धतीने दररोज मी क्लीनिंग करत असते. तर आपली आता उद्याची तयारी चालू आहे. काजू बदाम येथे मी पाण्यामध्ये भिजायला ठेवलेले आहेत आणि भाजीसाठी आपण आता काहीतरी भिजू घालूया म्हटलं तर एका भांड्यामध्ये मी हरभरे टाकलेले आहेत आणि एका भांड्यामध्ये मटकी. तर आपण आता रात्रभर पाण्यामध्ये भिजून द्यायचे आहे. म्हणजे आपली आता उद्याची तयारी आपण आता रात्रीच करून घेतलेली आहे. तांब्या पितळाचा मग्गा हा स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्याच्या नंतर आपण या मग्ग्यामध्ये पाणी भरूया. म्हणजे सकाळच्या वेळामध्ये आपण तांब्या पितळामधलं पाणी पिण्यासाठी चांगलं असतं, त्यामुळं आपण आता ते भरून ठेवलेलं आहे.
आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.